कुणाच्या ध्यानी मनी, आजी माझी वेदनांची धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित त्या आजीच्या या व्यथा कुणी तरी जाणी. आजी नसते कुणाच्या ध्यानी मनी, आजी माझी वेदनांची धनी. आई तव्यावरची भाकर, आजी तव्यावरचा पलिता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझी आजी. वेदना किती जरी झाल्या ती कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या ती पूर्ण करत राही. दुःख लपवून हासते वरवरुनी, आजी नसते कुणाच्या ध्यानी मनी, आजी नसते कुणाच्या ध्यानी मनी. आई म्हणजे घराची भिंत, आजी म्हणजे घराचा पाय, तिच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. सुनेला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, आजी रानोमाळ माझी फिरते, फाटलेली कपडे घालून, फाटकी चप्पल केसाला नाही फणी, आजी माझी वेदनांची धनी. आई मायेचा सागर, आजी सागराची किनार, शब्दरूपी लाटांचा त्या सागरालाच मारा. नातवाच्या भविष्यासाठी आज दिन रात धडपडते, नातीच्या लग्नामध्ये आजी हुमसून हुमसून रडते. नात तिची लाडाची चांदणी, आजी माझी वेदनांची धनी. आज नसते कुणाच्या ध्यानी मनी, आजी माझी वेदनांची धनी. आजी गेल्यावरती कळेल प्रेमाचे ते मोल, नातवांना कळून येईल काय होता आजीचा रोल. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, आज नसते कुणाच्या ध्यानी मनी. आई म्हणजे घरात आज नसते कुणाच्या ध्यानी मनी, आज नसते कुणाच्या ध्यानी मनी. ती आजी आज आपल्या आई समोर आणि वडिलांच्या नंतर ती आजी कुणाच्याच मनात नसते, कुणाच्याच ध्यानात नसते. अशी होती आमची आजी. आणि तिला आज आमच्यापासून जाऊन 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मी माऊलींचरणी, ईश्वरचरणी प्रार्थना करते की आजी तू जिथे कुठे असशील तिथे तू सुखी राहावी, समाधानी राहावी. इथं 2 तास तुम्ही बसून माझं kirtan ऐकलं, तुम्हा सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि आपल्या पोटी सात्विक मुलं जन्माला यावी याच्यासाठी आपण पहिले तसे घडलो पाहिजे. जीवनामध्ये काही जरी करता नाही ना आलं तरी सुद्धा चालेल, जीवनामध्ये काही जरी करता नाही आलं तरी सुद्धा चालेल, पण जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपण आपल्या मुलांना संस्कार घडवले पाहिजेत, संस्कार दिले पाहिजेत. कारण आतापर्यंत ज्या ज्या आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी पैसे कमवून ठेवलेत ना, त्या त्या प्रत्येक आई वडिलाला शेवटी हेच म्हणावं लागतं, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडत कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला, नको दिखावा जाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले, तुनी नाही पाणी पाजिले. जीवनामध्ये काही जरी करता आलं नाही तरी सुद्धा चालेल, पण आपल्या जीवनामध्ये आपल्या आई वडिलांना दुःख होईल असं कधीच काही करू नका. आपल्या आई वडिलांना सुखी ठेवा, म्हणजे देव तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या प्रत्येक दुःखात देव तुम्हाला साथ देईल. तुमच्या प्रत्येक दुःखात तुमच्यासोबत तो पंढरीश पांडुरंग परमात्मा असेल. हे बघा, जीवनामध्ये काही नाही आलं तरी सुद्धा चालेल, पण जोपर्यंत माणसं माणसात आहे तोपर्यंत माणसाने माणसाची काळजी घ्या. जोपर्यंत माणूस माणसात आहे ना तोपर्यंत माणसाने माणसाची काळजी घ्या, बरोबर.
एखाद्याचं नाही जरी चांगलं करता आलं तरी सुद्धा चालेल, पण कधी कोणाचं वाईट चितू नका आणि कधीच कोणाचं वाईट करू नका, म्हणजे भगवंत आपलं चांगलं करतील. मुलं सात्विक जन्माला घाला, म्हणजे मुलं जर सात्विक जन्माला घातली तर त्या सात्विक मुलांचा आनंद त्या विश्वाच्या मालकाला होतो आणि विश्वाच्या मालकाला त्या सात्विक मुलांचा आनंद झाल्याच्या नंतर तुकोबाराय चौथ्या चरणामध्ये सांगतात,
तुका म्हणे मज घडताची सेवा, तुका म्हणे मज घडताची सेवा,
तुका म्हणे मज घडताची सेवा, तुका म्हणे मज
घडताची सेवा, तुका म्हणे मज घडताची सेवा, तुका म्हणे मज घडताची सेवा,
तुका म्हणे मज घडताची सेवा, तुका म्हणे मज
घडताची सेवा. तरी माझा दैवा पार नाही, तरी माझा दैवा पार नाही, तरी माझा दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक.
परी माझा दैवा पार नाही, परी माझा दैवा पार नाही, परी माझा दैवा पार नाही.
कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक. दयाचा हरी कवाटे देवा, दया हरी वाटे देवा, वाटे देवा,
आणि घेऊन
दया हरी कवाटे देवा, वाटे देवा, वाटे देवा, वाटे देवा, वाटे देवा, देवा. दया हरी वाटे देवा,
तया हरे वाटे देवा, वाटे देवा, तया दया हरे
पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे.
आपुलिया हिता जोसे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. हा अभंग माझ्या अल्पमतीप्रमाणे मी हा अभंग तुमच्या समोर बोलण्याचा, सोडवण्याचा प्रयत्न केला. माझं जर काही चुकलं असेल तर तुमची लहान मुलगी समजून मला माफ करा. बोलता बोलता एखादा शब्द जर वाईट बोलून गेले असेल तरी सुद्धा मला माफ करा. मला साथीदार असणारे दत्ता मामा आहेत, अशोक मामा आहेत, भाऊ मामा आहेत, सर्व टाळकरी मंडळी आहेत, विनेकरी बाबा आहेत. माझी लहान बहीण गुरु बहीण असणारी तेजस्विनी ताई आहे. तुम्हा सर्वांचे मनापासून मी आभार मानते. पेटीवादक भाऊ आजोबा आहेत, विघ्नेश दादा आहे, ऋतुराज दादा आहे, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. आणि सर्वप्रथम म्हणजे श्रोते मंडळाचा, कीर्तनकाराचा, गायनाचार्यांचा प्राण म्हणजे माईक सिस्टीमवाले दादा आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. इथं जमलेले सर्व श्रोते मंडळी आहेत, तुमचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. आणि ज्यांनी मला इथं kirtan करण्याची संधी दिली असे असणारे माझे वडील, ते सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. झालेली सेवा माऊलींच्या चरणी, गुरुजनांच्या चरणी, ज्या आई वडिलांनी मला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं आणि इथपर्यंत घडवलं, अशा माझ्या आई वडिलांच्या चरणी समर्पित करते आणि सेवेला पूर्णविराम देते.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, हा जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय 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 विठ्ठल.
हा बोलिले कोरे देवा कोरे उत्तर,
खरा माप राज महाराज,
हा नाही विचारेला अधिकार म्या बोला.
अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञाने जोरा रागा बाया बैकिंग करा.
राज महाराज
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम. उठून उभा सगळे उठून.
आम्ही जातो तुम्ही कृपा असो द्यावे,
आम्ही जातो तुम्ही कृपा असो द्यावे.
सकळा सांगा विनंती माझी.
सकळा सांगा विनंती माझे, सकळा सांगा विनंती माझे.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग,
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग,
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठ श्रीरंग बोलावे तो,
वैकुंठ श्रीरंग बोलावे तो, वैकुंठ श्रीरंग बोलावे तो.
अंतकाळी विठो आमासी पावला,
अंत काळी विठो आमासे पावला,
अंतकाळी विठो आमासी पावला.
विठोबा माझे पावला, कुडी सहित झाला, कुडी सहित झाला गुप्त तो का, कुडी सहित झाला गुप्त तो.
कुडी सहित झाला गुप्त तो का, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग,
वाड वेळ झाला उभा पांडुरंग,
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग,
वाड वेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावी तो.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर maharaj की जय.
पुढं पुढे आरतीला पुढं.
योगे 28 विठेवरी उभा, वामंगे रुक्माई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे
वामंगे रुक्माई दिस.
वाहे भीमा उतरे जगा.
भीमा उतरे.
जय देव जय देव जय पांडुरंगा,
जय देव जय देव जय पांडुरंग, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाही जुलगा.
पाही
जय देव. तुळसी माळा गळा करडे उरकट, कासे पीतांबर कस्तुर ललाट, देव त्रिवरा नित्य भेट, गरुड हनुमंत सनुगुबेर.
कंठेवन कंठी पीतांबर देव त्रिवरा त्रिमूर्त्या भेटी गरुड हनुमंत.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाही जुलगा.
जय देव जय देव जय
जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येते, चंद्रभागे माझे स्नान, दर्शन वेळा मात्र तय होय मुक्ती, केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळ.
भागे माझे स्वामी दर्शन रामा
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाही जुलगा.
जय देव जय देव आरती ज्ञानराज
आरती ज्ञान राजा महाकेवल ते सेवेते साधू संत, मनो वेदला मान. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगे, हित अनंत अवतार पांडुरंग, नाव ठेवले ज्ञान.
कीर्तन दंत कोणी अवतार नाव ठेविले ज्ञाने आरती
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवेते साधू संत, मनवेदला माझा. आरती ज्ञान राजा. हा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मचे के, राम जनार्दने चरणी मस्तक ठेविले.
चरणी
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, इथे साधू संत मनवेदला माझा.
महाकैवाल्य देव मनोवेदला आरती
आरती ज्ञान राजा. हा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवी.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद पाये दाखवियामा
आरती तुकारामा. हा राघव सागरात पाषाण तारी, कौतुक तुकोबाचे हा भंगरची.
हे राघव सागरात पाषाण तारिले तैसे आ भंगरचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवियामा आरती तुकारामा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु सच्चिदानंद कवी आमा. आरती तुकाराम. हा तुकिता तुलने से ब्रह्म तुकासी आले, मनोनी रामेश्वर, मनोनी
हा तुकया तुलने
आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी रामा, आरती तुकारामा. खाली लोटांगण वंदी प्रेमानंदन आनंद भोजन भव्य बाळेला नाम vitthal rukumai ठोबा रुकुमाई हीच व्हावी माझ्या जन्मजन्मी पंढरीचा वार करी वारी चुकून ध्यारी, संत संघ सर्व काळ अखंड प्रेमाचा पंढरीचा वार करी वारी चुकून ध्यारी, चंद्रभागे स्नान तुका मागे पंढरीचा वार करी वारी चुकून ध्यारी, vitthal rukumai टोपा रुकुमाई.
जन्मजन्मी तुझा दास अखंड प्रेमाचा कल्लोळ पंढरी तो मागे
आकल्प झोळी तया कुळा माझे सकळ हरीचे दासा कल्पनेची बाधा न हो कुणी काळी ही संत मंडळी सुखी असो. हंकराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकाचे नामा मने तया असावे कल्याण ज्या मुखी निधान पांडुरंगे मागणी ते एक तुझ त्याही दिसेल तरी पाहे पांडुरंगा या संतासे निर्वे हे समज दे आणि तुझी काही न मागू देवा.
ए आरती इकडे आधी ना कर द्या आधी आरती आरती इकडे ना कर. पांडुरंगा या संता
तुका म्हणे आता उद्धारत होय मज ठेवी पायी संताची ये या संताचे निर्वे समज दे आणि तुझे काही न मागो देवा.
मग पाय चल पुढे करा करा आरती.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
देव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम maharaj की.
हरी श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, maharaj की जय, maharaj की जय.